हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ रात्र म्हणेन. रात्रीची वेळ आहे आणि मी इकडं तेल कडत ठेवलेलं आहे, कारण का मी भजी बनवलेली आहे. कशा पद्धतीनं बनवली अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्व ताईंना खूप आवडलेला आहे. एक ताई म्हणत होत्या की त्यांना भजी बनवायची होती, तू पा तू शेअर केलंस हा व्हिडिओ, त्याबद्दल thank you देत होत्या. हो ताईंनो, तुमचंही अगदी मनापासून thank you. तुम्ही खूप सारं व्हिडिओला प्रेम देता, मला प्रेम देता, माझी व्हिडिओ आवडीनं बघता आणि कमेंट करूनही सांगता, त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. एक ताई म्हणत होत्या, ताई भजी करून तू स्वतःच खाते, आम्हाला बोलवत नाही. तर ताई या घरी तुमच्यासाठी स्पेशल भजी तयार आहे आणि मी अगदी हृदयापासून तुमचं स्वागत करत आहे. नक्की या, तुमच्यासाठी भजीच काय आहे, तुम्ही जे म्हणेल ते रेसिपी मी बनवून खाऊ घालेन. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई तू सगळ्या स्वयं म्हणजे पूर्ण स्वयंपाक जो असतो ना तुझा खूप छान असतो, आम्ही करून बघतो, ट्राय करतो, छानच होतो, कुठेही बिघडत नाही, तो सुगरण आहेस असं म्हणलं जातं. तर हो ताई, मीही कुणाचं तर बघून शिकलेले आहे. तसंच बघा, कोणालाही जन्मताच कुठली कामं येत नाही, कुणाचं तरी बघूनच आपल्याला शिकावं लागतं, ते स्वयंपाक असो किंवा आणखीन दुसरं कुठलं काम असो. आणि मला स्वयंपाक कोण शिकवलेला आहे तर माझ्या नणंदबाई. म्हणजे जसं माझं लग्न झालं, मला अगोदर काहीच येत नव्हतं, ना स्वयंपाक येत होता, ना किचनमधली कुठली कामं येत होती, ना सरळ भांडे घासता येत होती, ना सरळ धुणं धुता येत होतं. कुठलीच कामं मला येत नव्हती अजिबात अजिबात मला त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, कारण मी माहेरी काहीच काम केलेले, मी माहेरी राहतच नव्हते. खरी गोष्ट आहे की मी आईकडे राहत नव्हते, मी राहत होते माझ्या मामाच्या गावी, म्हणजे आजीकडे राहत होते. तिथे इतकं लाड मला करण्यात आलं ना की कुठलीच कामं जेवलेली ताटलीसुद्धा समोरची मी कधीच काढलेली नाही आहे. सगळं माझी मामीच करत होती, मी कधीच काही काढलेलं नाही. आज मी विचार करते की मामीच्या जागी मी असले तर मला किती राग आला असता. तर ताईनो, कधी बघा कुणाला त्रास देऊ नये. तर न कळत असं झालं माझ्याकडनं, म्हणजे मी होते तिकडं आणि जेवण करायचं, शाळा जायचं, आल्यानंतर खेळायचं, खेळायला बाहेर जायचं मैत्रिणासोबत, हे इतकंच केलेलं होतं मी. मला काहीच माहीत नव्हतं घरची कामं कशी असतात, जेवलेली ताटलीसुद्धा उचलून कधी माहीत नव्हतं ना, भरून तांब्या कधी घेऊन पाणी स्वतः पिलेलं आहे मी, अशी होते मी अजिबात. आज मी स्वतःला बघते ना तर मला खरंच खरं वाटत नाही की हे मीच आहे का, अशी मी होते. अजिबात कुठलीच कामं मला कधीच मी केलेली नाही. लग्न झाल्यानंतर जसं मी इथं आले ना, मला कुठलीच कामं येत नव्हती. सगळं सगळं माझ्या नंदनं आणि आजीनं शिकवलं. आजी यांची आजी म्हणजे माझी सासूबाई तर नाही आहेत, माझ्या लग्नाआधीच ते गेलेले आहेत. आजी होती यांची आणि माझी नणंदबाई, त्यांचं आणखीन लग्न झालेलं नव्हतं. तर ताईनं मला पूर्ण स्वयंपाक, घरची प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीनं केली जाते एकदम बारीकीने बारीकीने मला सगळ्यांनी समजावून शिकवून मग त्यांचं लग्न पुन्हा झालेलं आहे. पूर्ण परफेक्ट मला सगळी कामं शिकवलेली आहेत माझ्या नणंदबाईनं. म्हणून आज सगळ्या कामात मी परफेक्ट आहे आणि हात पण एकदम स्पीड माझा झालेला आहे. अगोदर कामंसुद्धा खूप निवांत करायची मी. तर हो, जसं जसं आपल्याला म्हणजे कसं आपल्यावरती पडल्याशिवाय कुठलीही कामं येत नाहीत, हे एकदम खरं आहे, हे सत्य आहे. जेव्हा आपल्या मागं कुणाचा तर सपोर्ट असला ना, आपण कधीच त्याच्यात परफेक्ट होत नाही, कारण आपल्या मागं सपोर्ट असतो. ज्यावेळेस ताईचं लग्न झालं त्यावेळेस पूर्ण घरची जिम्मेदारी माझ्यावरती पडली, कारण सासूबाई नव्हत्या, नंदबाईवरच घर होतं. नंदबाईचं लग्न झाल्यानंतर मग मी होते घरामध्ये, सगळी घरची जिम्मेदारी माझ्यावर पडली. मग सगळंच काम मला परफेक्ट होतं. अगोदर चुकामुका खूप केल्या मी, पण नंतर नंतर जसं जसं आपण करत गेलो तसं तसं आपल्याला कामाचा अनुभव येतो. जिथं चूक करतो ना तिथं आपल्याला ते शिकायला भेटतं. हे सगळ्यात महत्त्वाची टिप आहे. असंच आपण शिकलो ना ते कधीच येणार नाही. चूक केल्याशिवाय आपल्याला कळत नाही की मी कुठं चूक केलेली होती आणि परत आपण ती चूक करणार नाही. तर असं होतं. आणि तुम्ही म्हणत होता की ताई तुझं यूट्यूब जर्नी शेअर कर, तर यूट्यूब जर्नी शेअर करण्यासारखं काही नाही ताईनं. जसं मी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच असते, दिवसभर मी घरी एकटी असते, मुलं शाळेत जाणार, हे गॅरेजला जाणार आणि यांचं कसं लवकर घरी येत नाहीत. मग दिवसभर बसून फालतू विचार मी करत होते. त्यामुळे मी यूट्यूब चॅनल खोललेला आहे, फक्त माझा टाईम हे राहावं म्हणून, म्हणजे व्यस्त राहावं मी दिवसभर, कारण बसल्या बसल्या कसं डोक्यात आलतू फालतू विचार येतात आणि ते विचार नको ते विचार आपल्या डोक्यात येतात, जे कामाचे ते येत नाहीत. मग त्यांना आपल्या घरात खूप भांडणे होतात. त्यामुळे कुठल्या तरी कामात आपण बिझी राहणं हे गरजेचं आहे. आपलं जे डोकं आहे ना, आपले माइंड शांत राहत नाही, त्यामुळे याला बिझी ठेवणं हे एकदम गरजेचं आहे. त्यासाठीच मी हे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. आता दिवसनरात्र मी केलं तरी पण मला वेळेची कमी जाणवते, टाईमच पुरत नाही, म्हणजे असं होत आहे. एकदम बिझी लाईफ होऊन झालेली आहे माझी यूट्यूब चॅनल खोलल्यापासून. घरकामं तर असतात, पण त्यामध्ये व्हिडिओ बनवण्यामध्ये ना खूप सारा वेळ निघून जातो आणि मला छानही वाटत आहे. तर असं ताईनो, मी काय काय कामं केली तुम्हाला बोलत बोलत, म्हणजे तेल कडवलं, नंतर मी भजी भाकरी, रात्री आमचं जेवण झालं, नंतर सकाळची वेळ जी मॉर्निंगची कामं होती ती माझी सगळी आवरली. नंतर मला तुरी धुवायच्या होत्या, तर तुरी मी काढून ठेवल्या. राशनचं पोतं इथंच होतं, म्हणजे जे राशन राशन येतं ना तांदूळ, ते वरी स्टोरूममध्ये नेऊन ठेवते. मी तरच खाली ठेवलेले होते दोन दिवस झालं, तर तेही वरती नेऊन ठेवलेले आहेत. आणि तुरी ठेवल्या आहे, ते तुरी नीट करायची आहेत, मला डाळ बनवायची आहे, तूर डाळ संपलेली आहे. तर तुरी नंतर धुणार आहे, कशा पद्धतीने धुणार आहे, कशा पद्धतीने डाळ करणार आहे, पूर्णपणे शेअर करणार आहे. कारण हे एकदम आपले छोट्या छोट्या जी गोष्टी असतात ना ते गरजेचे असतात, ते करणं गरजेचं आहे. तूर डाळ, हरभरा डाळ हे सगळ्या डाळी आपल्याला आल्या पाहिजे. तुम्ही खरेदी मार्केटमधनं घेतल्या डाळी बनवलेल्या तरी पण बघा आल्याच पाहिजे या डाळी, कारण डाळ करणं आणि मार्केटमधनं घेणं यामध्ये खूप सारा फरक आहे. जे मार्केटमधनं डाळ आणतो ते टिकतच नाही ताईनो. त्यासाठी मी तूर हरभरा असंच घेते आणि डाळी घरी बनवते त्याचे, तर वर्षभर टिकून राहतात. तर आता मी इकडं काय करते, तर अगोदर मी काय भाजलं, कडधान्य भाजलं. कुठलं कुठलं तर आवरे भजी मी बनवते जेव्हाही, तर त्यामध्ये आवरे टाकले जातात आणि आवरेला खूप लवकर किडे लागतात, म्हणून लागू नये म्हणून काय करायचं, दोन ऑप्शन आहेत आपल्याला.
एकतर गरम उकळतं पाण्यामध्ये ते सगळे कडधान्य टाकायचे, पटकन काढायचे आणि वाळू घालायचे. पण वातावरण ठीक नाही त्यामुळे हे केलेलं नाही मी. मी काय केलं, हलकंसं सगळं भाजून घेतलं. इकडं वटाणा, हे वटाणा कुठला आहे तर लाल वटाणा आहे, जे शेतामध्ये छोटी शेंग असते बघा, गावरान वटाणा, ते आहे. आईनं दिलेले आहेत मला भजी बनवण्यासाठी. भजी ते टाकलं ना भजी छान. तर हे सगळे कडधान्य मी भाजून घेतलेले आहेत. एकदम असे भाजायचे नाही डागं पडायसारखे, हलकंसं गरम करायचं आहे आपल्याला आणि छान गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवायचं आहे. तर तुम्ही बघा असं करून किडे वगैरे काही लागणार नाही. डाळी दुळी खराब होत असले ना हलकंसं गरम करून छान गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवा, खराब होत नाहीत, किडे वगैरे लागत नाहीत. तर इथं मी हे इडलीसाठी, इडली नाही डोसे बनवणार आहे मी, म्हणजे डोसे असो इडली असो बेटर तर आपल्याला सेमच लागणार आहे, याचे आपही बनवू शकता. तर इकडे मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर चार गिलास तांदूळ घेतलेत, मोठा तांदूळ आहे हा राशनचा. नंतर या हिशोबाने मी एक ग्लास उडीद डाळ घेतलेले आहे. पोहे आपण कमी जास्त घेऊ शकता, मी तर एक ग्लासभरच पोहे घेतलेले आहेत आणि एक चमचा मेथीदाणा. तर उडीद डाळ, तांदूळ, मेथीदाणा हे आपल्याला रात्रीच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आठ तास हे भिजले पाहिजे. तर मी हे सगळे जिन्नस रात्रीच पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. आता यावेळेस स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे जे कडधान्य आहेत ना ते छान गार झाल्यानंतर डब्यात भरणार आहे. थोडंसं किचनमध्ये पसारा वाटत आहे म्हणून मी जसं एक एक गार झाले तसं मी भरून ठेवत आहे. नंतर लाईट पण गेलेली आहे, लाईटचा वेट करत आहे. लाईटचं एक नक्की नसतं, लाईट सतत जात असते. काहीतरी वाटण्या कुटण्याचं काम करावं म्हटलं की त्यावेळेत लाईट जाणारच जाणार, ही पक्की गॅरंटी आहे. आणि दीपकचं जेवण चालू आहे. म्हणजे मी काल भजी बनवलेली आहे, भाकरी बनवलेल्या आहेत. ज्या दिवशी भजी बनते त्या दिवशी दोन दिवस भाजीचा प्रश्न नसतो. वरण भात हे दररोजच बनला आणि ते सकाळी बनलेलं आहे दिनेशला टिफिनला देण्यासाठी. नंतर भजी बनवली ना भाजीचं टेन्शन नसतं आपल्याला. सगळ्यात मोठं घरामध्ये टेन्शन असतं भाजीचं. किती भाज्या राहू द्या तरी पण विचार करतो की यामधली कुठली भाजी करायची. <laughs> टेन्शन शोधायची गरज नाही, ते आपल्या समोरच असतं, तसं आहे. तर भाजी भजी बनवली त्यामुळे भाजीचं टेन्शन नव्हतं म्हणून सगळी कामं माझी लवकर लवकर आवरलेली आहेत आणि मी सकाळच्या वेळेतच ही कामं करायला सुरुवात केली. तर काय काय हे सगळे कडधान्य भाजून डब्यात भरून ठेवणं, डाळीसाठी तुरी जे आहेत ना ते नीट करायचे आहेत, पाण्यात काढून ठेवायचे आहेत, ती कामं आहेत. नंतर ही ती सगळी हे जे कामं आहेत ना पेंडिंग ते मी करत आहे आज. म्हणजे किचनमध्ये तितकं नव्हतं काही, त्यामुळे ही कामं मी आवरत आहे. तर हे सगळे कडधान्य मी भाजून थोडा वेळ ठेवलेलं होतं असंच आणि आता छान गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवत आहे, कारण सतत भजी बनते, भजी सगळ्यांना आवडणारी आहे आपल्या इथे, त्यासाठी मी भजी बनवत असते. आणि हे कडधान्य व्यवस्थित ठेवणं हे गरजेचं आहे. त्या डब्यात बसत नव्हतं तरी तो मोठा डब्बा घेतलेला आहे. हे जे वाटाणे आहेत ना सगळे यामध्ये मी भरून ठेवलेले आहेत. आता लाईट आलेली आहे आणि इकडे बीबीचे फुलं दिसत आहेत तुम्हाला, ते फुलंसुद्धा मला भाजायचे आहेत. संक्रांतीमध्ये घेऊन आलेले होते हे, तेव्हाही मी भाजलेले नाही, तसंच ठेवलं, कारण तेव्हा दुसराच गोंधळ होता कामाचा, हे कर ते कर, दिवस पुरतच नव्हता, वेळ कशी जात होतीच कळत नव्हतं, सणावाराचं एक्स्ट्राचे कामं होऊन जातात. मग ते तिथं ठेवल्या ठेवल्या सुकलेले. तर आणखीन एक काल घेऊन आले इथे जी प्लेटात मी ठेवलेलं आहे तर ते तरी भाजून घेणार आहे आणि जे अगोदर आणले ते पण बघणार आहे, म्हणजे ते तसंच खाता येत नाहीत, ओले आहेत खूप, म्हणजे थोडेसे कच्चे पण आहेत, तर भाजले की व्यवस्थित लागतात ते.
तर अगोदर मी हे वाटण करत आहे. तर इकडे हे जे मिश्रण आहे पूर्णपणे एकत्र केलं मी आणि मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये मी ते टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मी वाटत होते, आणखीन लाईट गेली. तर असो हे लाईट गेली मग तिचा वेट मी असंच करत नाही आहे, मी माझी कामं आवरत आहे. तर हे सगळं डब्यात भरलेलं आहे मी कडधान्य आता सगळे खाली ठेवत आहे. तर म्हणजे अलमारी इकडची भरलेली आहे डब्यानं, डाळी दुळीची जे डबे आहेत इकडंच ह्या साईडला ठेवलं मी. आणि जे हे दररोज लागत नाही आपल्याला, आता हे भजी काय आपण दररोज बनवत नाही, कधीतरी महिन्यात एक वेळा बनते. मग हे सगळे कडधान्य मी इथं खाली ठेवलेले आहेत, ते असे डबे इकडं खाली ठेवलेले आहेत. आणि जे दररोज लागतात ड्रायफ्रूट असो, डाळी दुळी असो, काही असो, ते इकडं ठेवलेलं आहे समोरच्या साईडला. म्हणजे कुठंतरी गावाला वगैरे गेले मी, कुठंतरी गेले एक दिवसासाठी, त्या दिवशी यांना काही भेटत नाही, मग ते समोर ठेवलं ना पटकन भेटून जातं. काय असतं ना, समोर असलेली वस्तू दिसत नाही, वेगळंच आहे यांचं एक. <laughs> तर असं हे जे सगळं भरून ठेवलं, लाईट काय आली नाही, लाईटचा वेट करत करत मी इकडं ही बीबीची फुलंही भाजत आहे. तर हे बिबे आहेत ना वेगळे करायचे. तर हे ह्या प्लेटात जे दिसत आहे ते अगोदरचे आहेत, संक्रांतीच्या सणामध्ये आणलेले होतं, सुकलेले आणले होते आणि हे ओले पण आणलेले होते. तर ओले ठेवल्या ठेवल्या सुकूनच गेले, त्याचा रंग चेंज झालेला आहे. आणि इकडे जे आहेत ना हे काल आणलेले छान आहेत, एकदम पिवळा झोर असा, म्हणजे पिवळा <laughs> रंग आहे याचा. तर ते मी बिबे वेगळे केलेले आहेत आणि हे पण बघत आहे कसे आहेत, म्हणजे यामध्ये थोडंफार चांगले असलेले घेतले आहेत आणि जे एकदम सुकल्यासारखे आहेत ते काय मी घेतलेलं नाही. आणि ते एक छोट्या छोट्या काड्या आणलेले आहेत मी अशा प्रकारे. या काड्याला हे जे आहेत ना ओवायचे आहेत अशा प्रकारे मी असं ओवून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे ना चुलीमध्ये भाजणं एकदम छान असे मऊसूत्त भाजले जातात बघा. मी जेव्हा माझ्या आजोळा होते ना आलगुडला, तिकडे डोंगर आहे, बीबीचे फुलं खूप राहायचे. मग आमची मामी दररोज हे अशी भाजत नेत होती चुलीमध्ये, खूप छान लागत होते. पण आता आपल्याकडे ऑप्शन आहे, चूल नाही आहे, त्यामुळे मी इथं गॅसवरच भाजणार आहे. आता कसंही भाजवते पण छान भाजलेले होते. ताईनं मी शेअर करणार आहे कशा पद्धतीने भाजते, तुमच्याकडे असले तर नक्की भाजून खावा. म्हणजे ठेवल्या ठेवल्या ते सुकूनच जाणार आहे, तर असं खाऊ नका, नड्यात बसतं ते, छातीत बसल्यासारखं होतं, असं तसंच खायला येणारच नाही ते. तर याला भाजणं हे गरजेचं आहे. तर इकडे अशा पद्धतीने मी काडीमध्ये ओवलेला आहे याला. आणि जे खूप सुकलेले आहेत ना ते जमतच नव्हते, ते काळी तुटत होती, कारण ते खूप ठेवल्या ठेवल्या सुकलेले आहेत. तर कसं बसं मी याला ओवलेलं आहे अशा प्रकारे. आणि गॅस कमी ठेवून निवांतपणे आपल्याला भाजून घ्यायचं. आणि इतके बिबे निघालेले आहेत ते पण मी साईडला ठेवून देणार आहे. ते पण औषधाला वगैरे येतात असं म्हणतात, पण काय औषध घेतात माहिती नाही, ठेवून देते. <laughs> असं ज्या दिवशी नसतं ना त्या दिवशी खूप गरज पडते, म्हणून कुठंतरी जपून ठेवायचं असतं आपल्याला. तर हे जे आहेत ना आता मी ओवलेले बिबे, फुलं आहे ते बिबे नाहीत फुलं, मी कमी गॅस केला आणि गॅसवर ठेवलं त्याला आणि सतत त्याला उलट पलट उलट पलट करत आपल्याला सेकून घ्यायचं, कारण एका साईडला ते जळून जात होते. तर सतत मी गोल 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 फिरवत होते. लाईट पण आली आहे तरी पण आता हे काम हातात घेतलं, याला पूर्ण करणार आहे, नंतर ते वाटणाचं काम करणार आहे. तर इकडे बघू शकता अशा प्रकारे मी डागं पडत आहेत बघा, एक दोन एक दोन छान वाटत आहे. आणि हे जे मी घेतलेत ना काड्या, त्याला जाळच लागलेलं आहे बघा, इजवत आहे मी. तर असाच प्रॉब्लेम होतो गॅसवरती, चुलीवरती व्यवस्थित भाजतात, म्हणजे असं इस्तू झालं ना खवखव त्यामध्ये घालून ठेवतात, खूप छान भाजले जातात. तर असं कसं बसं मी भाजलेलं आहे अशा प्रकारे, एक भाजलं एक कच्चं राहिलं <laughs> असो कसंही असो, आता काय करू, काय ऑप्शन नव्हतं. तर झालेलं आहे भाजून, आता काढून घेते आणि दीपकला खायला देते अगोदर, म्हणजे गरम गरमच खायला छान लागतं. आणि हे जे काळे आहेत ना पूर्णपणे जळून गेले सगळ्याचेच, सगळ्यालाच इथं <laughs> पेटलेलं आहे ते.
आणि एक यांच्यासाठी ठेवणार आहे आणि हे घरी येणार नाहीत, कारण जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो परत सुट्टीवर गेलेला आहे दोन तीन दिवसासाठी. आता हे येणार नाही, तर यांना टिफिन वगैरे तिकडे द्यायचं आहे. आणि बीबीचे जे हे जे फुलं आहेत हे पण देणार आहे. अगोदर एक मी खाऊन बघते कसं लागत आहे, म्हणजे खूप दिवस झालं मी खाल्लेलं नाही, खूप दिवसाच्या नंतर, म्हणजे मी आलगुला होते तेव्हा खाल्लेलं होतं. तर बघा खूप छान लागले, म्हणजे एकदम छान असे मऊसूत्त भाजलेले आहेत. अगोदर वाटत होतं कच्चे बच्चे, पण कच्चे बच्चे नाहीत, खूप छान भाजलेले आहेत. तर मी खायला घेतलेले आहे, तर तुम्ही या खायला खूप छान लागत आहेत. नंतर मी दीपकला दिलं, दिनेश आल्यानंतर खायला त्याच्यासाठी ठेवलेलं आहे, यांच्यासाठी ठेवलेलं आहे आणि यांच्यासाठी टिफिन पॅक करून द्यायचं आहे. पण अगोदर मी हे वाटण करते, लाईट आलेली आहे आणि काहीच गॅरंटी नसते, लाईट गेली ना मग आणखीन असा पसारा पसारा होतो. एक वेळा हे पूर्ण वाटण करते आणि पूर्ण हे मिक्सर वगैरे सगळं स्वच्छ धुवून साईडला काढून ठेवलं ना छान वाटतं, नाहीतरी पसारा पसारा आणि लाईट गेली तर मग बसावंच लागतं. तर असं इकडं मी हे दोन चार बॅचेसमध्ये हे करत आहे, कारण एक वेळा असं झालं होतं खूप सारं घातलं मी लवकर करण्याच्या नादात आणि ते मिक्सरच खराब झालं, तर डब्यातले पातच तुटून गेलेले होते. तेव्हापासून मी जास्त घालत नाही, कमी कमी घालते. तर बघा चुका केल्याशिवाय माणसाला अनुभव येत नाही त्या गोष्टीचा, चुका हे करणं गरजेचं आहे. बघा कुठलीही गोष्ट राहू दे, चूक केल्याशिवाय आपल्याला कळत नाही की हे मी चूक केलेली होती म्हणून आपण जीवनभर करत नाही ते, कारण एक वेळा चूक झाली तर परत परत आपण ती गोष्ट करत नाही. एकच वेळा आपल्याला माहिती होऊन जातं की बाबा अशी चूक करायची नाही, कारण त्यानं हे असं होतं. म्हणून <laughs> चूक करणं हे गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला माहिती होतं की ते कशा पद्धतीने काम केलं पाहिजे आणि कशा प्रकारे ते होतं. तर असं तुमचे काय अनुभव आहेत नक्की शेअर करा. म्हणजे चुकी केल्यामुळे माणसाला अनुभव भेटतो का कुठून तर शिकल्यामुळे अनुभव भेटतो, तुमचं काय विचार, कसे विचार आहेत नक्की मला शेअर करा, म्हणजे मलाही समजून जातं की माझे विचार चुकीचे आहेत की करेक्ट आहेत. <laughs> तुम्हाला बोलत बोलत इकडं डोसे बॅटर पण बनवून तयार झालेला आहे, बघू शकता एकदम छान असं एकदम स्मूथ तयार झालेला आहे. तर आता मिक्सर वगैरे सगळं काढून स्वच्छ पुसून ठेवते, कारण लाईट राहीपर्यंत ही कामं झाली. आणि या बॅटरमध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे, पाव चमचा. मीठ वगैरे यावेळेत घालणार नाही, ज्यावेळेत आपण बनवू त्यावेळी टाकणार आहे. तर आता असो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करणार आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. चला मग बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणखीन मी दुसऱ्या कामात लागलेली आहे.